नेवासा पोलिसांकडून गांजाची शेती उद्ध्वस्त करून धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस सब इन्स्पेक्टर मनोज आहिरे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नेवासा बुद्रुक तालुका नेवासा येथील इसमनामे सत्तार शौकत इनामदार राहणार नेवासा बुद्रुक याच्या राहत्या घरासमोर मोकळ्या जागेत काही गांजाची झाडं आहेत. सदर बातमी त्यांनी तात्काळ पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना कळवली असता त्यानुसार धनंजय जाधव यांनी सदरची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांना कळवून त्यांनी आदेश दिल्यावरून लागलीच दोन लायक पंचांना बोलावून पथक तयार करून रवाना केले. नमूद बातमीतील इसम सत्तार शौकत इनामदार याच्या राहत्या घरासमोर पोलीस पथक पोहोचले असता त्यावेळी घरासमोर बसलेल्या इसमास पंचासमक्ष त्याचं नाव आणि पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव सत्तार शौकत इनामदार असं सांगितलं. त्याच नमूद कायद्यान्वये नोटीस देऊन त्याच्या घराशेजारीच असलेल्या मोकळ्या जागेची शेतजमिनीची झडती घेण्याची पंचासमक्ष परवानगी घेऊन झडती घेतली असता सदर शेतामध्ये सुमारे चार ते पाच फूट उंचीची गांजाची झाडं आढळून आली आहेत. तसेच दोन पंचासमक्ष ती उपटून त्यांच्या सोयीनुसार त्याची मुळी बांधून वजन करून एकूण सहा किलो वजनाची गांजाची झाडं किंमत एकूण साठ हजार रुपये पंचासमक्ष जप्त करण्यात आली असून सदरबाबत नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सातशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस एन डी पी एस कायदा कलम वीस अ वीस ब आठ सी अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपी सत्तार शौकत इनामदार यास अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आहिरे हे करतायत. दरम्यान आपल्या परिसरामध्ये कोणी अफू गांजाची शेती पिकवित असल्यास याबाबतची गोपनीय माहिती प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून कळवावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन पोलीस निरीक्षक यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
काल दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस ठाणे नेवासा येथील पोलीस उपनिरीक्षक मनोज आहिरे यांना गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की सत्तार शौकत इनामदार राहणार नेवासा बुद्रुक याने आपल्या घराच्या शेजारी शेतामध्ये गांजाची झाडं लावलेली आहेत. अशा माहितीवरून सदरची माहिती आम्ही माननीय वरिष्ठांना कळवून अधिकृत अधिकारपत्र प्राप्त करून घटनास्थळी मी स्वतः मनोज आहिरे पोलीस निरीक्षक आणि आमचा इतर स्टाफ पंचासमक्ष गेलो. त्या ठिकाणी छापा घालून पंचनामा कारवाई करून गांजाची चार झाडे सहा किलो वजनाची साठ हजार रुपयाची आम्ही किमतीची पंचांसमक्ष जप्त केली. त्याबाबत पोलीस ठाणे नेवासा येथे अंमली पदार्थ विरोधी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी यास अटक केलेली आहे. आरोपीला आज माननीय न्यायालयासमोर हजर केलं होतं. माननीय न्यायालयाने आरोपीचा एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय वैभव कल्लोवर साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासाकडील अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारची गांजाची अफूची शेती जर कुठं आपल्याला आढळून आली असेल, माहिती असेल तर ते आपण आम्हास प्रत्यक्ष भेटून आपण पोलिसांना कळवावे, आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल. धन्यवाद.
सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज आहिरे, पोलीस उपनिरीक्षक Vijay Bhombe, police head constable Rathod, police constable Hari Dhaydadak, police constable Appasaheb Vaidya, police constable Vasudev Damale, चालक पोलीस कॉन्स्टेबल भवर यांनी केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.